नमस्कार, मी Pandhrinath thombre यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट्सही करा. महायुतीचं सरकार येऊन एक दीड महिना उलटच झाला असतानाच त्यांचे विरोधक उद्धव सेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार यांचं सध्या नेमकी चाललंय तरी काय असा एक प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला पडलेला आहे. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या दोन्ही पक्षांना भाजपाच्या विरोधात जाऊन या निवडणुका लढल्या. अत्यंत आक्रमकपणे लोकसभेची निवडणूक लढली आणि या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवार गट या दोन्ही पक्षाला चांगलं यश मिळालं. दोन्ही पक्ष फुटलेले असताना बहुसंख्य आमदार खासदार एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या सोबत गेलेले असतानाही लोकसभेच्या निवडणुकीत मराठा आरक्षणाच्या प्रश्नाने उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोघांनाही तारलं आणि एकंदरीत महाराष्ट्राचं देशाचं वातावरण हे महायुतीच्या सरकारच्या विरोधात असतानाही राज्याच्या निवडणुकीमध्ये, महाराष्ट्राच्या राज्याच्या निवडणुकीमध्ये वारं फिरलं आणि यामध्ये महायुतीला बहुमत मिळालं. अपेक्षापेक्षा जास्त भाजपाचे आमदार निवडून आले. त्या तुलनेत एकनाथ शिंदे, अजित पवारांचेही आमदार निवडून आले आणि येथेच शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची गोची झाली. त्यांना महाराष्ट्र आपल्या ताब्यात येईल असे अपेक्षित असतानाच महाराष्ट्र या दोघांच्याही ताब्यातून गेला आणि देवेंद्रफडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री झाले. आता यामध्ये गंमत अशी आहे पवारसाहेब, शरदचंद्र पवारसाहेब सत्तेतून लांब राहू शकत नाही, त्यांचा पक्ष लांब राहू शकत नाही, असं एकंदरीत एक विचारप्रवाह महाराष्ट्रामध्ये आहे आणि तसं पेरलंही जातं. शरद पवार हे कधीच सत्तेच्या बाहेर राहत नाही. मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही नेहमी लोकांच्या आंदोलनासाठी रस्त्यावर उतरणारी सेना आहे. ती आंदोलनाच्या माध्यमातून आणि लोकांचे प्रश्न सोडून त्यांना मदत करूनच सत्ता मिळवते. हा आजपर्यंतचा इतिहास आहे. ते राजकारण करून इतिहास करत नाही. मात्र गेल्या काही दिवसाचा आढावा घेता आपल्याला असं दिसून येईल की उद्धव ठाकरे ही देवेंद्र फडणवीस यांची जवळीक साधताना आपल्याला दिसून येतात. गेल्या काही दिवसात, महिनाभरात त्यांनी दोन ते तीन वेळेस देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यामागे लोकांच्या समस्या सोडवण्यासंदर्भात भेट घेतली असं त्यांनी सांगितलं. काही प्रश्न होते असंही सांगितलं. मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या संदर्भात उलट सुलट चर्चा सुरू झालेली आहे. सर्वत्र सर्वसामान्यामध्ये ही चर्चा सुरू झाली आहे की शरद पवार यांचं समजलं, पण उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पुन्हा भाजपसोबत युती करतायत का काय, यांचं नेमकी चाललंय काय, अशी एक चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात रंगलेली आहे. या संदर्भात शरद पवार यांच्या गटाचे काही आमदार खासदारांनीही आपण सत्तेत सहभागी व्हायला पाहिजे, आपण देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी यांच्यासोबत जायला हवं असा एक विचार त्यांच्या आमदाराच्या खासदाराच्या माध्यमात आहे. मात्र यातील काही बोटावर मोजण्या एवढे आमदार खासदार आहेत त्यांचा भाजपसोबत जाण्यास विरोध आहे. आता यामध्ये ही हालचाल सुरू असतानाच शरद पवार नरेंद्र मोदी सोबत जातात का भाजपसोबत जातात का, ही हालचाल सुरू असतानाच उद्धव ठाकरे यांनीही त्याच रस्त्यावर जाण्याचं ठरवलंय का आणि ते देवेंद्र फडणवीस यांची जवळीक साधण्याचा प्रयत्न करत आहे.
गेल्या 5 वर्षामध्ये जेव्हापासून शिवसेना फोडण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी पुढाकार घेतला, ती फोडली आणि राज्यात सत्ता स्थापन केली, तेव्हापासून उद्धव ठाकरे आणि त्यांचे सेनेचे प्रमुख संजय राऊत हे देवेंद्र फडणवीसवर तुटून पडल्याचे आपल्याला दिसतात, नेहमी आरोप करतात. मात्र आता त्यांच्या सामना या दैनिकामध्येही देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भात स्तुती सुमने उधळल्याची आपल्यास पाहावयास मिळाले. त्यामुळे नेमकी आता उद्धव ठाकरे यांच्या मनात नेमकी चाललंय काय असा एक प्रश्न महाराष्ट्राला सतावतोय. उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत जात आहेत का? शरद पवार देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत हातमिळवणी करतायत काय, असे एक चर्चेला उधाण आलेलं आहे. आणि केंद्राच्या बाबतीत आपण विचार केला असता केंद्रामध्येही बिहारचे मुख्यमंत्री आहेत, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत चंद्रबाबू नायडू, तेही नरेंद्र मोदी यांना सोडून जाण्याच्या विचारात आहे. ममता बॅनर्जी आहेत, उत्तर प्रदेशचे समाजवादी पार्टीचे नेते आहेत, यांनीही आपापल्या पक्षाची मोर्चेबांधणी राज्यात कशी करता येईल यासाठी तयारी सुरू केलेली आहे. हे सर्व देशाचं राजकारण, देशाचं राज्याचं वातावरण, राजकारण सध्या ढवळलेलं आपल्याला पाहावयास मिळतं आणि त्यामुळे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनीही एक पाऊल मागे घेत आपणही सत्तेत सहभागी होऊन जावं का यासाठी काही पावले उचलायला सुरुवात केलीची आपल्याला दिसते. आता येत्या काही दिवसातच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, महापालिकेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे आपल्याला आता महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकी चाललंय काय आणि येत्या काही दिवसात घडतंय काय हे आपल्याला नक्कीच पाहावयास मिळेल. मात्र शरद पवार यांच्या मनाचा ठाव अद्यापही कोणाला घेता आलेला नाही असं राजकीय जाणकार म्हणतात, अशी राजकीय वार्ताळात नेहमीच चर्चा सुरू असते.
त्यामुळे शरद पवार नेमकी काय खेळी खेळतात, उद्धव ठाकरे नेमकी काय खेळी खेळतात याकडे राज्याच्या जनतेचं लक्ष आहेच. मात्र शरद पवार देवेंद्रफडणवीस यांच्यासोबत जातीलच काय किंवा त्यांच्या काय अटी असतील, उद्धव ठाकरे देवेंद्रफडणवीस भाजपसोबत जातीलच काय, त्यांच्या काय अटी असतील या अद्यापही गुलदस्त्यात आहेत आणि त्या समोर आलेल्या नाहीत. येत्या काही दिवसात, काही महिन्यात आपल्याला समजेलच. मात्र राजकारणात ही सर्व खिचडी झाल्याचे आपल्यास पाहावयास मिळते. जो तो आपला स्वार्थ साधून घेत आहे, त्यांना तत्वाशी आणि जनतेच्या प्रश्नाशी, शेतकऱ्यांच्या प्रश्नांशी काहीही देणे घेणे नाही. सत्तेचं समीकरण कसं जुळेल आणि आपण सत्तेत कसं बसू, आपला पक्ष कसा वाढेल आणि आपल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे, आमदाराचे, खासदारांचे जे पद आहे ते कसे टिकून राहतील यावरच त्यांचा भर असतो. यामध्ये गेल्या काही दिवसात बीडचं उदाहरण आपल्याला घेता येईल. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात अनेक दिवसापासून अजितदादा पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. अनेक मोर्चे लाखोच्या संख्येने काढले जात आहे. मात्र अजित पवार आणि देवेंद्रफडणवीस हे धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायला तयार नाही. यावरूनच दिसते की हे सर्व राजकीय पक्ष हे सोयीच्या नुसार सोयीचं राजकारण करतात, सोयीस्कर राजकारण करतात. आपल्याला सत्तेमध्ये कसं येता येईल या दृष्टिकोनातूनच यांचं राजकारण असतं आणि त्यामागे जनता फरफटत जाते. हे आपल्याला आतापर्यंतच्या राजकारणावरून दिसून येते. तुम्हीही नक्की कळवा, हा महाराष्ट्र नेमकी राजकारणी लोक नेऊन कुठे ठेवणार आहेत आणि महाराष्ट्र आता थांबणार नाही अशी एक महायुतीची टॅगलाईन आहे. मात्र तो कशात थांबणार नाही या संदर्भात तुम्ही नक्कीच कॉमेंट्स कळवा आणि शरद पवार, उद्धव ठाकरे काय निर्णय घेतात या संदर्भातही तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या कॉमेंट्समधून कळवा. आणि येत्या काही दिवसात आपल्याला हे राजकारण महाराष्ट्राचं कोणत्या दिशेला जाईल आणि महाराष्ट्राच्या राजकारणावरच राज्य केंद्रातील राजकारणाच्याही घडामोडी अवलंबून असणार आहे. आपण यावर लक्ष ठेवून आहोतच. तुम्हीही तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.